खरं तर मेडिकलला ॲडमिशन मिळावी, मेडिकलला प्रवेश मिळाव्यासाठी बरीच वर्ष ही मुलं रात्रंदिवस एक करून खूप मेहनत घेतात आणि अभ्यास करतात, परंतु त्यांच्याच हक्काच्या जागा जर त्यांना मिळत नसतील तर याकडे राज्यकर्त्यांनी निश्चितपणे लक्ष घालायला हवं आहे. या सगळ्या प्रकरणाचे पडसाद स्वाभाविकपणे राज्याच्या विधिमंडळातही उमटले. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री गिरीश महाजन आणि सोबतच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
बोगस डोमेसाईलच्या संदर्भामध्ये काल अ, अनेक पालक माझ्याकडे या ठिकाणी आले, त्यांनी तक्रारी केल्या, दोन तीन दिवसापासून ते तक्रारी करतायत आणि यामध्ये काही अर्थी तथ्यही आहे. आम्ही असे जे बोगस डोमेसाईल आहेत म्हणजे काही विद्यार्थ्यांनी दुसऱ्या राज्यातले, कोणी राजस्थानमधले घेतले, कोणी बिहारमधले घेतले आणि महाराष्ट्रातले घेतले, काही लोकांनी तीन तीन ठिकाणी डोमेसाईल घेतलेले आहेत. हे तपासण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय आणि निश्चित यात जे दोषी असतील त्यांना आम्ही या ठिकाणी ॲडमिशन देणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात निर्देश दिलेले आहेत की या संदर्भामध्ये अतिशय कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा कुणालाही असा चुकीच्या पद्धतीने प्रवेश मिळता कामा नये, ही आमची आणि शासनाची या ठिकाणी भूमिका आहे.
आज राज्यातल्या कमीत कमी तीन हजार विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या संदर्भात संदिग्धता निर्माण झाली आहे आणि इतर राज्यातले ज्यांच्या या राज्याशी संबंध नाही असे तीन हजार विद्यार्थ्यांचा प्रवेश आपल्या महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षणामध्ये होत असताना जो की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा अधिकार आहे तो डावलला जात आहे. राज्य सरकारमध्ये डी एम ई आरनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या पूर्ण संशयास्पद आहेत, म्हणून या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भामध्ये पूर्णपणाने चौकशी लावली पाहिजे.